सर्व दिव्यांग बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपले जे पाहुणे येणार होते ते उपस्थित झालेले आहेत. त्याच्यामध्ये किरीटभाई आहेत, त्याच्यामध्ये नमनभाई आहेत, प्रतीकभाई आहेत आणि त्यांच्या भगिनी सुद्धा इथे उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचं आपल्या सर्वांकडून, शहापूर वासियांकडून या ठिकाणी आपण हार्दिक स्वागत करतो. एक छोटासा कार्यक्रम आपण इथे आयोजित केला, ज्यातून आपल्या दिव्यांग बांधवांना शिर्के बंधूंकडून योग्य मार्गदर्शनातून आपल्याला पुढील वाटचाल करता यावी म्हणून आपण एकत्र आलो याकरता. आणि तेच माध्यम ठेवून आपण याही पुढे जाऊन बऱ्याच गोष्टी उपलब्ध करून घेणार आहोत. पुनर्वसनाच्या असतील, इतर काही गोष्टी असतील तर त्याही गोष्टी आपण उपलब्ध करून घेणार आहोत आणि आपली वाटचाल अधिक आनंददायी कशी होईल त्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण गणपतीची पूजा करून, दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार.
यांना द्या, यांना द्या.
आपल्या सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची जिद्द या भालचंद्र शिर्के साहेबांकडे आहे, ही आपल्याला मान्य करावी लागेल. आणि भालचंद्र शिर्के साहेबांसाठी आपण जोरात टाळ्या वाजवणार आहोत. म्हणूनच या ठिकाणी आपण त्यांचा सन्मानही करणार आहोत. किरीटभाई आपल्यामध्ये आलेले आहेत. किरीटभाईंकडून आपण भालचंद्र साहेबांचा सन्मान करणार आहोत. मी किरीटभाईंना विनंती करतो की या ठिकाणी त्यांना ट्रॉफी, शॉल घेऊन त्यांचा सन्मान करायचा. त्यांना मोठी गोष्ट नाही, उभं नाही राहू शकत ना. चालेल चालेल, तिथेच तिथेच बसून घ्या. त्याच्यानंतर नमनभाई पण आलेले आहेत. नमनभाईचा सन्मान.
ए रुपाली आले का?
हे बघा, मी माईक देतो.
रुपाली जमेल का? नको आहे, कोमल नाही आली ना?
हा, बोला.
हॅलो, सर्वप्रथम सर्वांना मा- माझा नमस्कार. माझं नाव गजानन बंडू गतीर, कसारा. अ, या कार्यक्रमाची सुरुवात आपण अ, गणेश गणपती बाप्पापासून केली, तर एक गणपती बाप्पाचं माझ्याकडे एक छोटंसं गीत आहे, ते मी सादर करतो.
गण राया गजानना, राया गजानना, गण राया गजानना, राया गजानना, तू सुख करता तू दुःख हरता, पार्वती नंदन तू गजानना. ती अवलंबून न राहणं.
हा.
तर मी एक सुई आणली. आपले समजा एखादा शर्ट फाटला, शर्टाचं बटन तुटलं, तर मग आपण घरच्यांना कोणाला सांगतो की अरे दादा मला जरा बटन बसवायचं रे, सुई होऊन दे, नाही का,
हा, इकडे या, इकडे पुढे या. राहू दे, राहू दे, चप्पल राहू दे.
मला माझं बटन तुटलंय जरा, नाही का.
बरोबर. हा, इथे करा.
तर मग को- कोणाला वेळ असतो, कोणाला नसतो. तर मी बघा मला दिसत नाही दोन्ही डोळ्यांनी, मी सुई आणलेली आहे, मी तोंडाच्या साहाय्याने होऊन दाखवतो तुम्हाला. बघा
अरे वा, जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. म्हणजे दोन्ही डोळ्यांना थोडं सुद्धा न दिसता सुई होण्याची जी किमया आहे ती फक्त गजाननाकडेच असते.
ही आपण ज्यांना दिसत
या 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 तिकडे पण.
समोरचे पाच जण उठा, समोरचे पाच जण उठा.
हा, लाईनीत एक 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 घेऊन जाऊ.
अरे उभे राहा, फक्त उभे राहा, फक्त उभे राहा. आणि फोटो घेण्यासाठी उभे राहा ना, जे तुमच्या हातात ब्लँकेट देतात ना त्यांच्या समोर उभे राहा.
हा, एक फोटो घेऊ, मग मग प्रत्यक्ष जागेवर जाऊन देतो.
हा, नंतर आपला एक कॉमन फोटो काढू. हा, आणि आणि बसून घ्या.
हा, आता तेच चला वाटलंय सगळीकडे, नाही का?
हाँ मैडम, अगर आप लोगों को देना है ना अंदर बीच में.
हा, अंदर. हा, इकडे ना तीस पस्तीस निकालो खाली तीन गट्ठा और देते देते एक लेके जाएंगे.
बाबा બે હાથે આપો.
हाँ हाँ, दे.
मेरे साथ सब बोलोगे जय गुरुदेव. हाँ, सब एक साथ बोलना.
बोलेंगे बोलेंगे.
वन टू थ्री, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. तीन बार बोलेंगे हम लोग, हाँ, एक साथ में. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.
लोए सव्वसाहूणं एसो पंच नमोकारो सव्व पावपणासणो मंगलानं च सव्वेसिं परमं हवै मंगलम परमं. जय गुरुदेव. जय गुरुदेव.
અહીંયા આપો આ લોકોને.
चला, one two three. Thank you Gurudev, thank you Gurudev. Jai Gurudev, Jai Gurudev, Jai Gurudev.
Jai Gurudev, Jai Gurudev.
Thank you.